हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर. तर इथे आता
बंद बारीक शेव.
आता इथं असं बसूनच इथं गौरी इथं मस्तपैकी. तर आता इथं आपलं शेंगोळे झाले. तर इथे झालेले आहे आपले गरमागरम. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आज आहे शुक्रवार आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे सहा आणि रात संध्याकाळच्या सहा वाजता मी व्हिडिओ शूट करत आहे. आणि आता करत आहे मी संध्याकाळच्या रेसिपीची तयारी, संध्याकाळचा स्वयंपाक. तर आज मी स्वयंपाक काय बनवणार आहे आणि मी तुमच्याबरोबर आज संध्याकाळचं रुटीन शेअर करत आहे. चला तर मग आज बनवूया आपण शेंगोळे. आणि आपल्याकडे या शेंगोळ्याला शिंगोळे आणि असे दोन तीन नाव आहे, ते मी तुम्हाला व्हिडिओत बोलता बोलता सांगणार आहे. चला तर मग आता आपण रेसिपी बनवणार आहोत. आणि रेसिपी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे इथे. आता इथं रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे, सर्वात आधी शेंगोळे करण्यासाठी आपल्याला इथे शिंगोळ्याचं पीठ भिज भिजवायचं आहे. तर मी इथे जिरं टाकून घेतलं आणि थोडीशी आपल्याला हळद पावडर पण टाकून घ्यायची आहे आणि थोडं लाल तिखट, थोडी तिखट मीठ टाकलं म्हणजे छान चव येते त्या शेंगोळ्याला, मस्त लागते. आणि शेंगोळ्याचं पीठ आता आपल्याला इथं घ्यायची आहे कणिक शेंगोळे करण्यासाठी. इथं मस्त अशी कणिक घेते मी शेंगोळ्याचं भिजवायला. यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ पण टाकून घेते. चला आता आपण हे शेंगोळ्याचं पीठ भिजवून घेऊ. आता हे सर्व पीठ मी भिजवून घेते. तर इथे आता आपली अशा प्रकारे छान अशी मस्त कणिक भिजून झालेली आहे. आता ह्याच अशा पद्धतीमध्ये अशा प्रकारे झाली आहे आपली आता कणिक भिजून मस्त पैकी मऊसूत अशी कणिक भिजून घेतलेली आहे. आता आपण याचे बनवणार आहोत शेंगोळे. तर आता ही इथं कणिक भिजवलेली आहे, तर थोडीशी अशी आपल्याला कणिक घ्यायची, एवढासा गोळा घ्यायचा, याला छान असं गोल आकार द्यायचा मस्तपैकी. हे बघा आता इथे असा आकार दिला आणि आता याला करायचं लांब, असं लांब लांब पूर्ण अशा प्रकारे लांबवट करायचं. हे बघा असं मस्त लांब लांब झालेलं आहे. आता याला द्यायचा गोल गोल आकार जिलेबीसारखा.
हे बघा, असे शेंगोळे सगळ्या प्र अशा प्रकारे सर्व शेंगोळे आपल्याला करून घ्यायचे आहे आणि मग आपल्याला याचा तयार करायचा आहे. तर हे आता इथं अशा प्रकारे सगळे शेंगोळे झालेले आहे करून माझे आणि मला हे शेंगोळे करण्यासाठी मदत करत आहे दिशा. इथं गौरी शेंगोळे करत आहे, इथं दिशा पण करत आहे. हे बघा, इथं आम्ही इथे खाली बसून करून राहिलो कारण एवढे मोठे शेंगोळे करायला उभ्यानं खूप त्रास येते, कंटाळा येते. आता इथं असं बसूनच शेंगोळे बनवणार आहे आणि सर्व शेंगोळे तयार झाल्यानंतर याच्यासाठी शिजवण्यासाठी लागणारा जो रस्सा आहे तो मी कसा बनवणार आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग करूया आपण आता या शेंगोळेचा रस्सा. आता इथं शेंगोळे बनवायसाठी रस्सा करायचा आहे, त्यासाठी मी इथे गंजामध्ये टाकून घेतला आहे तेल आणि तेल मस्त तापू द्यायचं आहे आणि तेल तापेपर्यंत त्या आपल्याला त्या तेल तापल्यानंतर त्यामध्ये घालायची आहे मोहरी. तर इथे शेंगोळ्याला आणखी एक नाव आहे घनुले. तर आमच्या गावाकडे याला घनुले असं म्हटलं जाते आणि गोकुळ अष्टमीला वगैरे याचा खूप मान असतो. जेव्हा जन्माष्टमी असते तेव्हा याचा प्रसाद नैवेद्यासाठी आवश्यक बनवला जातो आणि मुलांना मोठ्यांना सर्वांनाच आवडतो हा पदार्थ. घरामध्ये सर्वांच्या आवडीचा पदार्थ आहे आणि भाजी पोळी खाऊ खाऊ रोज कंटाळा आलेला असतो तेव्हा मग आपण अशा प्रकारे हे बनवायचे असते काहीतरी वेगळं. तर हे आता इथे रश्श्याला बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. इथे मी थोडासा तयार केलेला माझ्याकडे मसाला आहे, तो मसाला घेतला आणि लाल तिखट घेतलं, चवीनुसार लाल तिखट मी इथे तीन चम्मच टाकून घेतलं आणि धने पावडर पण टाकून घेतली पूर्ण. त्यानंतर इथे थोडीशी हळद पावडर पण टाकून घेणार आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ, थोडंसं मीठ टाकून घेते. आणि आपलं जसे आपल्याकडे जे माय साहित्य आपल्याकडे मसाले उपलब्ध आहे तेच आपण टाकून घ्यायचे आहे. तर इथे बघा आता तेल तापत आलेलं आहे. इथं कढीपत्ता पण टाकून घेतला, जिरं, मोहरी आणि कढीपत्ता. त्यानंतर बारीक कट करून घेतलेला कांदा आणि कांदा मस्तपैकी ब्राऊन होईपर्यंत पूर्ण तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये टाकूया थोडीशी लसूणची पेस्ट. तर आता लसूण पेस्ट आणि कांदा होत आलेला आहे आपला, छान असा ब्राऊन होईपर्यंत भाजायचा आणि कांदा जास्त करपू द्यायचा नाही, त्यामुळे चव बिघडते. तर इथे आता टाकून घेते मी बारीक कट करून घेतलेले टमाटर. तर इथे टाकून घेतले टमाटर. टमाटर टाकल्यानंतर टमाटर छान मऊसूत होऊ द्यायचे आणि जो आपल्याकडे मसाला असतो, आपण जो मसाला काढून घेतला होता तो पूर्ण यामध्ये टाकून घ्यायचा आहे या मिश्रणात आणि तो मस्त एकजीव होऊ द्यायचा आहे. एकजीव होईपर्यंत छान तेलामध्ये होऊ द्यायचा आणि तेलामध्ये छान झाल्यानंतर टमाटे पण मस्तपैकी मसाल्यामध्ये शिजू द्यायचे आहे. टमाटे आपल्या हाताने थोडे चम्मचने मॅश करायचे आपल्याला, म्हणजे पूर्ण एकजीव होऊन जातात ते टमाटर. आणि अशा प्रकारे बनवत आहे आपण शेंगोळे किंवा घनुल्याची रेसिपी. तर इथे मस्तपैकी आपला मसाला होत आलेला आहे. आपण आता जे शेंगोळे शिजायला लागणार आहे पाणी, ते पाणी पण इथं टाकून घेणार आहोत. तर तुम्ही इथे गरम पाणी पण सोडू शकता, गरम पाणी आणि किंवा थंड पाणी. तर इथे मला जितकं शेंगोळे शिजवायला पाणी लागणार आहे तेवढं मी पाणी इथे टाकून घेणार आहे.
आता इथं शेंगोळे बनवण्यासाठी मी इथे रस्सा फोडणी घातलेला आहे आणि इथे फोडणी घातलेला रस्सा आणि हे आहे शेंगोळे. तर इथे आता सर्व शेंगोळे मी तयार करून घेतले आहे आणि आता हा रस्सा उकळला की आपण हे याच्यामध्ये टाकून देणार आहोत. मग होणार आहे आपली गरमागरम टेस्टी असे शेंगोळे तयार. केदारला पण भूक लागलेली आहे, तर आता केदारसाठी मी बनवणार आहे पॉपकॉर्न. केदारची डिमांड आहे पॉपकॉर्न खाण्याची. कुकर घासून काऊन आणला नाही रविवारी. तर आता इथे शेंगोळ्याचा रस्सा हा छानपैकी उकळलेला आहे. यामध्ये टाकून घेणार आहोत आपण हे सर्व बनवलेले शेंगोळे. चला तर आता पटापट हे शे सर्व शेंगोळे इथं मी टाकून घेते रश्श्यामध्ये छानपैकी मस्त. आता आपल्याला हे सर्व टाकून झाल्यानंतर छान असे प्लेट झाकून ठेवायची आहे, उकळू द्यायची आहे. खूप टेस्टी होतात, खूप मस्त होतात हे शेंगोळे आणि मुलांना पण आवडतात, मोठ्यांना पण आवडतात. काय रोज रोज भाजी.
तर अशा प्रकारे आपण शेंगोळे वगैरे बनवायचे आहे. तर तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्हाला एकदा हे तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मी बनवलेले शेंगोळे तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला पण आवडतील आणि मुलांना टिफिनमध्ये द्यायला पण चांगले आहे. आता लागणार आहे मुलांची शाळा आणि शाळेमध्ये आपल्याला रोज रोज मुलांना काय द्यायचं, त्यांना भाजीपोळी जास्त खायला आवडत नाही, त्यांनी डबा संपवायला पाहिजे, म्हणून अशा प्रकारे आपण शेंगोळेसुद्धा बनवून देऊ शकतो, मुलं आवडीने खातील. आणि यामध्ये थोडीशी मॅगी मसाल्याची पुडी टाकली ना तर आणखी छान भन्नाट चव होते मस्तपैकी. तर हे बघा आता इथं आता केदार तर इथे केदारला लागलेली होती भूक, तर मग मी त्याच्यासाठी इन्स्टंट पॉपकॉर्न भाजायसाठी टाकलेले आहे इथं कुकरमध्ये. माझ्याकडे एक पॅकेट होतं इन्स्टंट पॉपकॉर्नचं आणि हे छान टेस्टी होतात पॉपकॉर्न, मस्त लागतात आणि झटपट होणारे आहे आणि गरमागरम ताजे पण खायला छान लागतात, मुलांना खूप आवडतात. मुलांच्या छोट्याशा भुकीसाठी हा पदार्थ चांगला आहे. आणि इथे मी पॉपकॉर्न टाकून दिले आहे कुकरमध्ये आणि एक साईडला शिजत आहे माझे शेंगोळे. तर गरमागरम असे शेंगोळे एक साईडला शिजून राहिले. तर जेव्हा आपल्याला कंटाळा येतो सारखा सारखा भाजी पोळी खाण्याचा, तेव्हा हा पदार्थ नक्की बनवून पहा आणि मुलांना पण बनवून द्या. पौष्टिक पण आहे, याच्यामध्ये समजा अन्न पौष्टिक कुठलंच काही नाही आहे, कारण आपल्या ज्या गव्हाची कणिक असते त्या कणकीपासूनच आपण हे पदार्थ बनवतो, हा पदार्थ बनवतो. तर तुम्ही बनवू शकता आणि स रात्रीचं पोटभरीचा पण आहे. रात्री आपल्याला स्वयंपाक करायची गरज नाही.
हे काय?
आज आमच्याकडे स्वयंपाकमध्ये जेवणामध्ये फक्त धनुले हे शेंगोळेच राहणार आहे. आमच्याकडे आज स्वयंपाकाला सुट्टी आहे भाजीपोळीला, कारण रोज रोज कंटाळा आलेला आहे मुलांना भाजीपोळी खाण्याचा. तर मधामधात मी काहीतरी असं वेगळं बनवत राहते. मुलं खातात आवडीने थालीपीठ, पराठे किंवा काही. तर हे बघा, हे आपले झालेले आहे पॉपकॉर्न तयार, मस्त गरमागरम असे मुलांच्या आवडीचे. आणि इथे एक साईडला शेंगोळे पण शिजत आले. तर आता इथे मस्तपैकी गरमागरम शेंगोळे तयार आहे आणि या सर्वांनी शेंगोळे खाण्यासाठी गरमागरम असे रात्रीच्या जेवणामध्ये आज आहे आमच्याकडे शेंगोळे. यासोबत छान मस्तपैकी लिंबू पिळून घ्यायचा या आणि सोबतीला कांदा पण कट करून घ्यायचा, छान लागतो. तर चला तर मग इथे शेंगोळे तयार आहे आणि पॉपकॉर्न झालेले आहे मस्तपैकी. मी पॉपकॉर्नची टेस्ट बघत आहे. केदारसाठी बनवलेले पॉपकॉर्न इथे तयार आहे आपले गरमागरम असे शेंगोळे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय. माझी आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.